नमस्कार, मी प्राध्यापिका डॉक्टर शीतल रणधीर. तुम्ही मला ऐकत आहात TJ का कट्टा या पॉडकास्टवरून. आज आपण या पॉडकास्टमध्ये भेटणार आहोत जिल्हा कौशल्य विकास विभागाचे प्रभारी सहआयुक्त आदरणीय सागर मोहिते सर यांना. आपल्या जिल्हा कौशल्य विकास कार्यालयामार्फत मोठा रोजगार मेळाव्याचे आयोजन होणार आहे. त्यानिमित्त सर इथे सर्व विद्यार्थ्यांना आवाहन करण्यासाठी आलेले आहेत. तेव्हा सर नमस्कार.
नमस्कार.
सर, काय सांगाल या मेळाव्याबद्दल?
महाराष्ट्र शासनामार्फत प्रत्येक जिल्ह्यामध्ये दिनांक बावीस जुलै रोजी रोजगार मेळाव्याचं आयोजन केलेलं आहे. ह्या रोजगार मेळाव्याचं नाव आपण पंडित दीनदयाळ उपाध्याय रोजगार मेळावा असं संबोधलं जातं. ह्या प्रत्येक रोजगार मेळाव्यामध्ये जे काही जिल्ह्यातले बेरोजगार उमेदवार आहेत त्यांना रोजगाराची संधी उपलब्ध या रोजगार मेळाव्याच्या माध्यमातून केली जाते.
सर, कुठल्या कुठल्या कंपन्या येणार आहेत इथे?
पुणे जिल्ह्यामध्ये आपण हा रोजगार मेळावा सद्यस्थितीमध्ये टिकाराम कॉलेज खडकी येथे आयोजित करतोय. तर त्या अनुषंगाने चाकण, हिंजवडी, खेड शिवापूर इथले जे काही औद्योगिक क्षेत्र आहेत तिथल्या कंपन्यांना आम्हाला इथं बोलवण्याचा मानस आहे.
किती विद्यार्थ्यांना याचा फायदा मिळेल असं तुम्हाला वाटतंय?
जो काय आम्ही आत्तापर्यंत दैनंदिन मेळावे घेतो त्या मेळाव्यामध्ये प्रत्येक मेळाव्यामध्ये एक शंभरहून जास्त लोकांचं सिलेक्शन होत असतं उमेदवारांचं.
सर, या मेळाव्यामागचा उद्देश काय आहे?
बेरोजगार तरुणांना जास्तीत जास्त नोकऱ्यांची संधी उपलब्ध व्हावी हा या मेळाव्याचा उद्देश आहे.
मग इथे काही शिक्षणाची वगैरे अट आहे?
दहावी, बारावी, ग्रॅज्युएट, पोस्ट ग्रॅज्युएट इत्यादी उमेदवार ह्या रोजगार मेळाव्यामध्ये सहभागी होऊ शकतात.
एक असा प्रश्न आहे की हा मेळावा पुढच्या वर्षी कधी होणार आहे?
आम्हाला टार्गेट चारच आहे, तर नॉर्मली आपण दर महिन्याला किंवा क्वार्टरली एक मेळावा घेत असतो.
ओके. सर, या रोजगार मेळाव्याच्या निमित्ताने तुम्ही काय आव्हान कराल?
जिल्हा कौशल्य विकास रोजगार उद्योजकता मार्गदर्शन केंद्र पुणे आणि Tikaram Jagannath arts science commerce college यांच्या संयुक्त विद्यमाने दिनांक बावीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी आपण ह्या कॉलेजच्या प्रिमायसेसमध्ये रोजगार मेळावा आयोजित केलेला आहे. त्यामुळं जिल्ह्यातील जास्तीत जास्त तरुणांनी या रोजगार मेळाव्याचा लाभ घ्यावा असं मी आवाहन सर्वांना करतो.
बावीस जुलै दोन हजार पंचवीस ही तारीख अजिबात विसरायची नाही. या दिवशी टिकाराम जगन्नाथ कला वाणिज्य विज्ञान महाविद्यालय आणि आपले जिल्हा विकास केंद्र यांच्या संयुक्त विद्यमाने हा रोजगार मेळावा भरणार आहे. तेव्हा सर्वांनी या संधीचा उपयोग करून घ्यायचा आहे. धन्यवाद सर.
धन्यवाद.